कोणी दुस्तरा हा करशी अंगीकार तरी काय माझा भा जीवीच्या जीवना हा जीवीच्या जीवना
जीवीच्या जीवना
जीवना जीवीचा जीवन
तुका म्हणे नारायणा तुका
माने नारायणा
तुका म्हणे नारायणा
तुका
म्हणे नारायणा
मज सोडवी दातारा आ मज सोडवी दातारा
मज सोडवी दातारा मज सोडवी दातारा.
तुकोबाराय शेवट करता जीवीच्या जीवना तुका म्हणे नारायण. नावाला सुद्धा किंमत आहे व. ज्याचं नाव नारायण आहे त्यानं मरस तर एकदा एक पारायण करावं बघा. नेमका नारायण देवळाकडे येत नाही. नाम तुझे नारायण फुटे
नाम तुझे नारायणा नाम तुझे नारायणा नाम तुझे नारायणा बुडे दुःखाची खंडना नाम तुझे नारायण नाम तुझे नारायण
नाम तुझे नारायणा मुडी पाय आला राम तुझे नारायण नाम तुझे नारायण.
हो, हे नाम गोड आहे. नाम चांगले चांगले माझे कंठीराव कपी कुळा उद्धरले मुक्त केले.
माझे मुक्त केले.
भगवंताचं नाव गोड आहे, चांगलं घ्या. पूर्वी भजनात सुगंध येत होता वीस वर्षाखाली का नाही महाराज? भजन सुरुवात करायच्या आधी उदबत्ती न लावता सुगंध येत होता. आता गावगावच्या भजनात वास येत आहे आहो, येणकऱ्याचा वास येत आहे आहो. आणि ही गायबानी माणसं म्हणते ती पी नका, पण कसलं गातय मी न्याचा घरला तुझ्या.
मग बोलल्यावर माझं कीर्तन कोण तुटे? म्हातार मुलकाचा आंबट आहे, आंबट आहे वय. सांगड बांधा रे भक्तीची नारायण नामाची, सांगड बांधा रे भक्तीची
नारायण नामाचे. सांगड बांधारे भक्तीचे नारायण नामाचे. सांगड बांधारे भक्तीचे नारायण नामाचे.
नाम गोड तुकाराम गोसावी वाकावचा काय म्हणायचं, आडवं पडलंय आता. हा गुणानं लिकर घेतोय व घेऊन काय आपण उल्लेख चांगुलपणाचा उल्लेख करावा. लता मंगेशकर सहज गाणं म्हणायच्या, मळ्याच्या मळ्यामंदी आटाचो पाणी वाहत, गुलाब जाई जुई मोकळा फुलवेत, सावळा बंधुराया साजिरी वहिनी राय. हो, आता पाणी नसल्यामुळं ड्रीप हातरली आहे. भाऊ जातो भूमला हमालीला आणि वहिनी जाती बचत गटात. त्यामुळे शेतीचं स्वरूप गेलं. अहो महिला मंडळ तुमच्या पाया पडू का? तुमचा सहज जरी त्या मुगा मटकीला सोयाबीनला हात लागला, राशीत फरक पडतोय व नवऱ्यात फरक पडतोय म्हणल्यावर <laughs> नवऱ्यात फरक पडतोय म्हणल्यावर पिकात पडत नाही काय? लग्नाच्या वेळेला आपण धडाखोर होतो का नाही? टवटवीत. ज्याचं लगीन झालंय त्याचं वाघ बी आडा आडनाव असू द्या, लग्न झालं की त्यानं शेळकेच होतंय. जीवित नावाला किंमत आहे. मला हे सांग, नाव असलं नाव असलं पाहिजे. अनेकाच्या डोक्याला केस नाही मग त्याचा फोटो काय नोटावर छापलाय का? महात्मा गांधीला एक बी डोक्याला केस नाही, सगळ्या नोटावर महात्मा गांधी. टाळी वाजवा. नाही नाही हा म्हणून करता खरा इतिहास, खरी history, truth history of the India, truth history of history of the our religion and relation inheritance. तुम्ही म्हणता का ना रोज प्रतिज्ञा, भारत माझा देश आहे, सारे भारतीय आहे, तुम्ही म्हणता का नाही, India is my country, all Indians are my brother and sister, I am proud of his heritage and religion.
जय
मला माऊलीच्या परंपरेचा अभिमान आहे, टाळकऱ्याचा अभिमान आहे, मला भगवान बाबाचा अभिमान आहे, मला वामन भाऊचा अभिमान आहे, मला इथल्या आष्टीच्या संत मंडळीचा अभिमान आहे. हा, म्हणून करता एकच करा हो. ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर माऊली.